सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मी दोन वेळा पडलो, तिसऱ्यांदा जिंकलो, भिवंडी लोकसभा खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचे प्रतिपादन. मी दोन वेळा पडलो, तिसऱ्यांदा जिंकलो, परंतु जिद्द सोडली नाही, असे प्रतिपादन भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी शहापूर विधानसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचारार्थ शहापूर तालुक्यातील शेंद्रुण या ठिकाणी निवृत्त तलाठी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे खानदेश समर्थक मारुती दांडकर यांच्या प्रांगणात आयोजित कॉर्नर सभेमध्ये केले. पुढे बोलताना ते म्हणाले की महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी आपणास एक आमदार अति महत्त्वाचा आहे, म्हणून निष्ठेने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पांडुरंग बरोरा निवडून देण्यासाठी पूर्वीचे मतभेद विसरून आपण सर्वांनी एक दिलाने कामाला लागा, असे त्यांनी यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले. या प्रसंगी जिजाऊ विकास पार्टीचे शेणवे विभागातील सक्रिय कार्यकर्ते अतिश वरकुडे आणि त्यांच्या समर्थकांनी युवा सेना तालुका युवा अधिकारी स्वानंद शेळवले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उबाठा पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोज विशे, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख कुलदीप धानके, महिला आघाडी तालुका प्रमुख गुलाब ढेरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निलेश पाटोळे, सचिव रवींद्र लडके, बबन सातपुते, कृष्णा भोईर, सेनेचे अरुण मडके, विनायक सापळे, योगेश भोईर, उद्धव दांडकर, हरिश्चंद्र पाटील, नकुल दांडकर, अजित पाटोळे, मधुकर भाकरे, सुरेश भावार्थे, लक्ष्मण गगे आदी कार्यकर्त्यांसह नडगाव जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीच्या शेकडो कार्यकर्ते व महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शविली होती.
या दुनियेत कुठलीच गोष्ट अशक्य नाही. त्याच्यामुळे मी दोन वेळा पडलो, पण तरीसुद्धा तिसरी वेळ लढलो. मला काय फरक नाही. माझं म्हणणं काय, तुम्ही प्रयत्न करा. आणि आता तर मी खासदार आहे. आणि हे जे छोटे छोटे रस्त्याचे काही विषय आहेत ना, सामरेला आपण एका दिवसात वाटणीवर आणू. फक्त काही गोष्टी माझे कन्फ्युजन होतं, तुम्ही सगळे एकत्र राहा बस. या गोष्टीसाठी काही वेळ लागणार नाही. आणि जर कर्मधर्म संयोगाने महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलं, आरोग्य केंद्र किंवा रस्ते किंवा हे बऱ्याचशा गोष्टी असतात त्या महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये. नॅशनल हायवे रेल्वे सोडले तर बऱ्याचशा गोष्टी या स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये असतात, तर त्या देखील आपण प्राधान्य सोडू. कुठल्याही गोष्टीत कुठल्याही याला भेदभाव देखील केला जाणार नाही. आणि माझ्याकडे तर अजिबातच नाही. तुम्हाला हेही सांगतो, स प्रत्येक महाविकास आघाडीचा घटक, मगाशी बघा आमच्या विशेष साहेबांनी सांगितलं कम्युनिस्टांचं, तिथे कम्युनिस्टांचे जिल्हा अध्यक्ष होते, ते समोर बसलो. मी विशेष साहेबांना सांगितलं की त्यांचा मान सन्मान त्यांना द्यायला पाहिजे, ते आपल्यासोबत आहे. आणि कम्युनिस्टांचं मी बघितलं, ते त्यांच्या तत्वाशी एकनिष्ठ असतात.
मगाशी म्हटल्यासारखं म्हटल्याप्रमाणे आपण पांडुरंग बरोरा साहेब हे आपले महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, यांच्या निवडणुकी संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चा करताना आपल्या गावात मतदान कसं पडेल, मतदान पडताना काय उणीवा येतील, त्या गावांमध्ये प्रचार साहित्य पोचलेलं आहे का, त्या गावामध्ये प्रचाराची गाडी पोचलेली आहे का?
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.